डॉक्टरांनी आता इंजेक्शन मारले का शेळ्यांना. हा, लगेच लगेच काय फरक पडणार आहे त्यांना? अजून लय झोमते पाय आता उद्यापासून कशा इंजेक्शनाचा पावर आहे, हलणार सुद्धा नाही शेळ्या. हा, एवढा झोमतील. आताच पाय फरक पडला का नाही? <laughs> लय आरडत आहे छोटे छोटे, त्यांनी चुनचुन लय होती ते इंजेक्शन आहे. तीन महिन्याला मारायला लागत आहेत, आपण काय आपल्याला माहीत नाही ठाऊक. तीन महिन्याला मारायला लागत डॉक्टर म्हणे, दर तीन महिन्याला. किती पैसे झाले काय नाही विचारलं बी नाही त्याला. शेळ्यांनो कसं काय वाटलं? सीमा पार एकशे वीस ना उडी मारून पळून गेला. त्याला वाटलं आता आपलं कामच आहे का काय. का कारलीचे झाड पाहिजे ना रा केवढे झाले, वर टांगले असते तर कारले आले असते आता याला खायला.